तर मी मी एकटाच बोलत आहो काय? हां, एकटाच बोलत आहो ना, मग तुझ्या तुला असे बोलत आहे. आता ठीक आहे ना, काय हरकत नाही, तू ये किंवा नको येऊ, तू येशीलच आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्र माहिती आहे का, आम्ही सगळ्यांशी एक पहिला माझ्या माझ्या आयुष्यातला पहिला ब्लॉग किंवा पहिला ना रे पैसे जुनं व्हिडिओ, जो जुनं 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 तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्या चॅनलमध्ये बघितलं असेल, सगळ्यात ऑल व्हिडिओमध्ये बघा, एक आम्ही खेचत फिर फिरवलेला, ताणत फिरवलेला आम्ही करण भाईशी दोघांशी, ती म्हणजे इथं बसलेली आमची माझी मेहुणी आणि सगळ्यात खतरनाक डॉन माणूस आमच्यातला, म्हणजे आमचे माझ्यासोबत कंदाल करणारा म्हणजे हे आमचा मेहुणी साहेब. तर आज खूप दिवसातनं आम्ही बसलेले आहेत सगळीजणं. नाही तसं काय नाही, बस ही माहिती का रोजची याची, पण कधी कधी काय होतं आहे कामामध्ये गुंतलेली असायची. तर आज कसा काय काम आहे पण वेळ सापडवला आहे आमच्यासोबत. सो करणभाई आलेले आहे. सो करणभाई राहू देस राहू देस राहू देस,
आणि हे पाहिजे आपण.
ठीक आहे. तर हा तर होतो ना आम्ही बस का आज. तर मित्रांनो पहिला तर तुम्हाला संक्रांत येणाऱ्या येस संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या पण काय सांगू
काय रे तिला
नाही येणाऱ्या या महाशिवरात्रीला गेल्या वर्षीचा तुम्हाला व्हिडिओ मी दिला होता, यावर्षी पण खूप इंटरेस्टिंग बनायचा प्रयत्न करूया आपण. तर आम्ही तर आहेतच दोघंजण, आम्ही तर कंदाल तर करणारच आहे.
काय?
ठीक आहे. तर पेटली? हो पेटली पेटली, बसू दे. तर यावर्षी पण आपण चांगला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करू. यावर्षी काय करू, सगळा वेळ म्हणजे तुम्हाला सगळं या म्हणजे पूर्ण व्हिडिओ आजच्या या जत्रेमधला पूर्ण तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करू.
पाणी ना.
पाणी वगैरे सगळं बसायचा पण प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये हिला हिंडवायचा पण प्रयत्न करू. तर ठीक आहे, पहिला इथेच आपला ब्लॉग इथेच एंड करूया आणि बघूया पहिला तर जे आहे ते थोडंसं काम आहे ते करून घेऊ आणि नंतर मग भेटू. तिथपर्यंत गुड नाईट.